नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण onionrings बनवणार आहोत आणि ही रेसिपी ना एकदम कुरकुरीत होते आणि खायला तर खूप मजा येते. तेच तेच भजे खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्हाला ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप युनिक आहे आणि चवीला अप्रतिम लागते. तर पहिल्यांदा काय करायचे, तर आपल्याला कांदे घ्यायचे आहेत आणि कांदे आपल्याला सर्कलमध्ये कट करून घ्यायचे आहेत, चिरून घ्यायचे किंवा कापून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण अशा प्रकारे सुट्टे करून घ्यायचे आहेत. सर्कलमध्ये एक एक आपला लेअर अशा प्रकारे काढायचा आहे आणि अशा प्रकारे पाहू शकता मी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पातळ नाही करायचं आहे आपल्याला, घट्ट असं नॉर्मल आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाका, कारण बेसन थोडं असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जास्त पाणी टाकून पातळ होऊ नये म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं अशा प्रकारे बॅटर करून घ्यायचं आहे. पाहू शकता हे रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्तही घट्ट नको आणि जास्तही पातळ नको, छान असं त्या कांद्याला लेअर आलं पाहिजे बेसनचं, एवढंच आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना इथे मी चिवडा घेतलेला आहे. आपल्याला नॉर्मल घरी जो चिवडा अवेलेबल असतो ना तुम्ही ते घेऊ शकता. जर चिवडा नसेल तर तुम्ही ओट्स घेऊ शकता, नाहीतर तुम्ही ना चिप्स असेल ना थोडेसे चिप्स तळून ते सुद्धा चुरा करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता हे ना ह्याच्यातले शेंगदाणे काढून घेतलेले आहेत बाजूला. त्याच्यानंतर मी अशा प्रकारे ओबडधोबड याला कुटून घेते आहे. म्हणजे नॉर्मल अशा प्रकारे आपल्याला हे सगळं सेम झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला जे हे आहे ते ओनियनला छान चिकटलं पाहिजे, त्या रिंग्सला छान चिकटलं पाहिजे, एवढं आपल्याला वाटून घ्यायचं. जास्त पीठ नका करू. त्याच्यानंतर आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. आता सगळंच रेडी आहे. तर आता काय करायचं आहे, ते एक फिंगर्स घ्यायचा आहे ओनियनचा, तो आपल्याला काय करायचा आहे या पिठामध्ये बेसनच्या बुडवून घ्यायचा. एक कोट आलं पाहिजे बेसनचं छान, अशा प्रकारे आपल्याला हे कोटिंग करून घ्यायचं आहे बेसनचं. त्याच्यानंतर तो आपल्याला कांदा उचलायचा आहे, ओनियन उचलायचा आहे आणि छान असा जे आपण चिवडा क्रश करून ठेवलेला होता त्याच्यामध्ये आपल्याला ते टाकून द्यायचं आहे अशा प्रकारे. आणि त्याचं एक छान असं लेअर आलं पाहिजे, पूर्ण चिवडा असं कोट झाला पाहिजे. मी हातानेच अशा प्रकारच्या वर टाकते म्हणजे छान असं कोट होऊन जाईल. पाहू शकताय किती मस्त असं कोट झालेलं आहे. हे तळल्यानंतर ना एकदम अप्रतिम लागतं, वेगळी अशी चव तुम्हाला खायला भेटेल. नक्की ट्राय करा जर कधी तुम्ही ट्राय केलं नसेल तर. आता तेलसुद्धा गरम झालं होतं, गरम गरम तेलामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. अशाच प्रकारे दुसरंसुद्धा बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अगोदर बेसनचा एक लेअर द्यायचा आहे, त्याच्यानंतर चिवड्यामध्ये टाकायचा आहे आणि चिवड्याचा एक लेअर त्याला द्यायचा आहे. पाहू शकताय सगळीकडे आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये हे टाकायचं आहे.
तर मस्त कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आतमधला कांदा कुरकुरीत होतो, भजीसुद्धा मस्त असं कुरकुरीत होतं आणि एकदम छान अशी टेस्ट येते. तर एक तळलेला आहे, पाहू शकताय तुम्ही, याचा कलर थोडा चेंज झालेला आहे, तो मी साईडला काढून घेते. आणि दुसरा आहे तो सुद्धा छान असं तळून झाल्यानंतर त्यालासुद्धा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि राहिलेले जे आहेत त्यालासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला बेसन पिठामध्ये बुडवायचे, त्याच्यानंतर मस्त असं चिवड्यामध्ये टाकायचं आहे, त्याचा एक लेअर द्यायचा आहे आणि तळायला टाकायचं आहे आणि एकदम कुरकुरीत तळल्या जातं हे. पाहू शकताय मी आता टाकणार आहे तेलामध्ये. जर कोणी पाहुणे आले असतील ना तर तुम्हाला नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल, तेच भजे ते खाऊन जर बोर झाला असेल आणि तुम्हाला देऊनही तो बोर झाला असेल, नवीन काही रेसिपी ट्राय करायची असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. याची रेसिपी पाहुणे तुम्हाला नक्की विचारतील कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे म्हणून, तर नक्की ट्राय करा. आता हे सुद्धा छान असं तळून घेणार आहे मी. मला तर ही रेसिपी पर्सनली ना खूप आवडली, माझ्या मुलांनासुद्धा आवडली, कारण इतकी कुरकुरीत लागत होती ना. तर हे सुद्धा छान असं मी तेलात टाकून तळून घेतलेलं आहे. एकदम वरचा लेअर ना एक कुरकुरीत होतो, आतमध्ये थोडंसं सॉफ्टनेस खूप छान लागतं. तर मस्त हे सुद्धा तळलं गेले, आता मी बाहेर काढून घेणार आहे. तर भरपूर सारा आपण करू शकतो, पाहू शकताय मस्त असं झालेलं आहे. तुम्हाला दाखवणार आहे याचा क्रंचीनेस किती आलेला आहे ते सुद्धा. तर नक्की ट्राय करा तुम्ही, माझ्या म्हणण्यानुसार एकदा तरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. पाहू शकताय किती मस्त दिसत आहे वरून चिवडा लावल्यानंतर ना वेगळीच अशी चव येईल त्याला. तुम्ही नक्की टेस्ट करा, बनवून टेस्ट करा, मी काय देणार नाही आहे तुम्हाला, मीच खाणार आहे हे. तर पाहू शकताय किती क्रंचीनेस आहे. नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.